जय भारत. आपण पाहत आहात तिरंगा news Maharashtra channel.
Tiranga news महाराष्ट्राच्या विनंतीचा सन्मान करीत वीज मंडळाने लक्ष्मी मार्केट तिरंगा चौकातील बंद पडलेली स्ट्रीट लाईट केली सुरू. मिरज कला पंढरी व आरोग्य पंढरी म्हणून ओळखले जाणाऱ्या प्रसिद्ध लक्ष्मी मार्केटमधील सुरभी नाश्ता सेंटरच्या जवळील असलेल्या तिरंगा चौकामधील स्ट्रीट लाईटवरची गेली 2.5 ते 3 महिने स्ट्रीट लाईट ही बंद होती. त्यामुळं ह्या वर्दळीच्या ठिकाणी अंधार पडून येणाऱ्या जाणाऱ्या पादचाऱ्याबरोबर वाहनांना पण अडथळा निर्माण होत होता. त्याचबरोबरीनं तिथे व्यापार करणाऱ्या व्यापाऱ्यांना सुद्धा त्याचा त्रास आणि फटका बसत होता. याची दखल तिरंगा न्यूज महाराष्ट्राचे मुख्य संपादक सलीम अत्तार यांनी घेतली आणि त्यांनी वीज मंडळाला फोन केल्यानंतर वीज मंडळाच्या कर्मचाऱ्यांनी लगेच धाव घेऊन आज रोजी ते स्ट्रीट लाईट सुरू केलेली आहे. MSCBच्या कर्मचाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.